मंडळी, दररोज गुन्हेगारीच्या घटना कुठे ना कुठे घडतच असतात. मात्र काही गुन्हे असे असतात जे आपल्याला मुळापासून हादरून ठेवतात. अशाच एका सायको किलरच्या गुन्हेगारी प्रवृत्तीबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहोत. या सायको किलरमुळे संपूर्ण दक्षिण भारतात दहशत पसरली होती. या किलरचं टार्गेट फक्त आणि फक्त महिलाच होत्या. सुरुवातीला या आरोपीनं महिलावर बलात्कार करायचा, नंतर त्यांना इतकी क्रूर वागणूक द्यायचा की ऐकताना अंगावर काटा येईल. कोण आहे हा सायको किलर आणि तो कसा पकडला गेला, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. एम शंकर म्हणजे सायको शंकर असं या आरोपीचं नाव. असं म्हणतात की या आरोपीनं एक दोन नव्हे तर तीस बलात्काराचे गुन्हे केले आहेत आणि एकोणीस महिलांची हत्या केली आहे. तर चार वर्षापर्यंत तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये भयावह उन्माद माजवला होता. महिलावर बलात्कार केल्यानंतर त्यांना टॉर्चर करून मारण्यात त्याला मजा यायची असं त्याचं म्हणणं आहे. आरोपी हा ट्रक चालक म्हणून काम करत होता. त्याला तीन मुलं देखील आहेत. तामिळनाडूच्या सालेम येथे राहणारा कुख्यात गुन्हेगार जयशंकरने पहिला गुन्हा केला तो म्हणजे दोन हजार आठ मध्ये. तर गुन्ह्याची नोंद झाली होती तीन जुलै दोन हजार नऊ मध्ये. तेव्हा त्याने पेहरनहल्लीमध्ये पंचेचाळीस वर्षाच्या एका महिलेवर बलात्कार केला होता आणि हत्येचा प्रयत्न सुद्धा केला होता. ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये त्याने बारा महिलेवर बलात्कार आणि हत्या केली होती, तर अन्य सहा महिलेवर बलात्कार केला होता. जयशंकर नेहमी त्याच्यासोबत एक काळ्या रंगाची हँडबॅग घेऊन फिरत असायचा. त्यात एक चाकू देखील असायचा. त्याला कोणी विरोध करताच तो त्याच चाकूने तिला जीव मारायचा. तो हायवेजवळ असलेल्या धाब्यावर वेश्यांचे अपहरण करायचा आणि त्याच्यावर बलात्कार करून त्यांची हत्या करायचा. त्यानंतर त्याने ग्रामीण भागात शेतात काम करणाऱ्या महिलांना निशाणा केलं. तेवीस ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये जयशंकर याने एकोणचाळीस वर्षाच्या महिला पोलीस कॉन्स्टेबलवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. ही महिला कॉन्स्टेबल उपमुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या दौऱ्यादरम्यान ड्युटीला आली होती. जयशंकरने आधी तिचे अपहरण केले, नंतर वारंवार तिच्यावर बलात्कार केला. पोलिसांना जवळपास एक महिन्यानंतर म्हणजेच एकोणीस सप्टेंबर रोजी तिचा मृतदेह सापडला. तिरुप्पूर पोलिसांनी जयशंकरला अटक करण्यासाठी विशेष मोहीम सुद्धा राबवली होती. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार नऊ मध्ये त्याला अटक करण्यात आली. त्याच्यावर तेरा वेगवेगळ्या गुन्ह्यांचा आरोप लावण्यात आला आहे. जयशंकरला कोइंबत्तूर मध्यवर्ती जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात एक खटलाही चालवण्यात आला. त्या दिवशी कोर्टात सुनावणी पार पडल्यानंतर त्याला पोलीस कोठडीत नेण्यात येत होते, तेव्हाच तो तिथून पसार झाला. जयशंकर कर्नाटक पळून आला. तेथे त्याने एका महिन्याच्या आतच बेलारीमध्ये सहा महिलांवर बलात्कार केला आणि त्यांची हत्या देखील केली. त्याने धर्मापुरीमध्ये एका व्यक्ती आणि एका मुलाचा देखील खून केला. चार मे दोन हजार अकरा मध्ये कर्नाटकमध्ये एका गावातील महिलेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथंच तो फसला आणि तो पकडला गेला. गावकऱ्यांनी त्याला पोलिसात दिलं. दोन हजार अकराला त्याला अटक करण्यात आल्यानंतर बेंगलोरमध्ये जेलमध्ये आता त्याला ठेवण्यात आलेला आहे. त्याला सत्तावीस वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. तेथे त्याच्या मानसिक आरोग्याचे उपचार देखील सुरू होते. मात्र पुन्हा एकदा दोन हजार तेरामध्ये तो जेलमधून निसटला.
पुन्हा एकदा त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी रेड अलर्ट जारी केला. त्याला पकडून देणाऱ्या व्यक्तीला पाच लाखच्या बक्षिसाची घोषणा केली. त्याच्या फोटोसह पोस्टर पाच भाषेत लावण्यात आलं होतं. हिंदी, कन्नड, मराठी, तामिळ आणि तेलुगूमध्ये हे पोस्टर छापण्यात आलं होतं. महाराष्ट्रातही याविषयी अलर्ट देण्यात आला होता. पोलिसांनी जयशंकरला सहा सप्टेंबर दोन हजार तेराला अटक केली. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी त्याने पुन्हा एकदा पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याला प्रशासनाने एकट्याला जेलमध्ये ठेवले होते. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्याने एका सेविंग ब्लेडने गळ्यावर वार करत आत्महत्या केली. अशा प्रकारे एका कुख्यात रेपिस्ट आणि गुन्हेगाराचा शेवट झाला. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा RAJTUBE tv.